आजची रेसिपी आहे एकदम झणझणीत, खमंग आणि लसणाच्या स्वादाने भरलेली लसूणी चिकन टिक्का रेसिपी, तीही अगदी restaurant style. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही घरच्या घरीसुद्धा झटपट तयार करू शकता आणि तुमच्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना इम्प्रेस करू शकता. तर चला सुरुवात करूया. इथे बोनलेस मी थाई चिकन घेतलेलं आहे. ब्रेस्ट चिकनच्या जागी थाई चिकन इथे वापरा. स्वच्छ धुवायचं आहेत आणि लहान लहान क्यूब्स करून घेतलेत. आता वजनी पाचशे ग्रॅम इतके या क्यूब्स आहेत. थोडंसं मीठ घाल लावलेलं आहे, जास्त मीठ नका लावू. त्याच्याबरोबर एक टेबलस्पून आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. एकदम पाव चमचा हळद घातली आहे, ती फक्त रंगासाठी आहे आणि फक्त अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस पण जास्त नको आहे. आपल्याला चिकन टेंडर करायचं आहे म्हणून आपण आंबट वस्तू सुरुवातीला लावून घेतोय. मॅरिनेशन करायचं आणि कमीत कमी फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. चाळणीवरती अर्ध वाटी इतकं मी दही घेतलं आहे, याला हंकड म्हणतात, म्हणजे दह्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि घट्ट दही आपल्याला मिळेल. आता जिथपर्यंत चिकन मॅरिनेट होते तिथपर्यंत वन टेबलस्पून तेलामध्ये किंवा वन टेबलस्पून तुपामध्ये किंवा बटरमध्ये वन टेबलस्पून चण्याचं पीठ म्हणजे बेसन आपल्याला खमंग परतून घ्यायचं आहे. हे बेसन आपल्याला इतकं परतायचं की त्याच्यातून तुम्ही जे फॅट घातलं असेल, तेल, तूप किंवा बटर, ते असं रिड्यूस बाहेर आलं पाहिजे. आता हे थंड झालेलं आहे, जे आपण बेसन परतून घेतला होता, अर्धा तास गेलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये दोन टेबलस्पून फाईन चॉप केलेले गार्लिक घातलेत. आता लसूणी चिकन टिक्का आहे म्हणून गार्लिकचं प्रमाण जास्त, दोन टेबलस्पून भरून घातले. हिरवी मिरची घातलेली आहे, लहान मुलं खाणार असाल तर हिरवी मिरची स्किप करा. दह्यातलं पाणी काढून जे दही उरेल ते घेतले. चाट मसाला घातलेला आहे, वन टीस्पून काळी मिरची पावडर घातली आहे, बरोबरीने वन टेबलस्पून घातलेला आहे यामध्ये मी अमूल फ्रेश क्रीम. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर दुधावरची घट्ट साईसुद्धा चालेल. आता परत यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं होतं आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता छान मस्तपैकी हाताने चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकदम क्रीमी असं टेक्स्चर झालं पाहिजे. समजा घरी क्रीम नसेल काही हरकत नाही, स्किप केलं तरीसुद्धा चालेल. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे आणि तयार केलेलं सगळं मॅरिनेशन छानपैकी चोळून चोळून चिकनला लावायचं आहे. आता हे मॅरिनेशन लावल्यानंतरसुद्धा आपल्याला फ्रीजमध्ये कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे. समजा तुमच्याकडे वेळ नसेल, झटपट करायचं आहे, लगेच करू शकतात, पण मॅरिनेशन छान मुरलं ना तर याची चव जी आहे एकदम अफलातून येते. त्याच्यामुळे जमलं तर फ्रीजमध्ये मॅरिनेशन कमीत कमी अर्धा तास ठेवा.
लक्षात घ्या, चिकन मॅरिनेट केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवण्याची खूप जास्त गरज आहे, बाहेर ठेवू नका. ठेवताना झाकून ठेवा, जेणेकरून फ्रीजमधल्या बाकीच्या वस्तूंना हा वास लागणार नाही. आता आपण हे जे आहे तंदुरी जे आपण करतोय ना, त्याला आपण डायरेक्ट ओ टी जीमध्ये किंवा एअर फ्रायरमध्ये करत आहोत. जर समजा तुमच्याकडे ओ टी जी असेल किंवा एअर फ्रायर असेल किंवा मायक्रो असेल तर त्याला कमीत कमी पाच मिनटं आधी प्रीहीट करणं गरजेचं आहे. माझ्याकडे एअर फ्रायर होता, त्याला मी एकशे ऐंशी डिग्रीवरती फक्त पाच मिनटं प्रीहीट केले. आता अल्युमिनियम फॉईल लावायची गरज नाही आहे, मी डायरेक्टच ठेवते. पण जर तुम्हाला एअर फ्रायर खराब करायचा नसेल तर खाली अल्युमिनियम फॉईल लावला तरीसुद्धा चालेल. आता हे मॅरिनेट झालेले सगळे चिकनचे पीसेस ठेवायचे आहेत. ओ टी जीमध्ये आपल्याला दोनशे डिग्रीवरती दहा मिनटं याला बेक करायचं आहे. एअर फ्रायरमध्ये मी एकशे ऐंशी डिग्रीला साधारणपणे पंधरा मिनटं ठेवली होती. मायक्रो कन्व्हेक्शन मोडमध्ये सुद्धा पंधरा मिनटं ठेवायचे आहेत. समजा काहीच नाही आहे, ओ टी जी नाही आहे, मायक्रोवेव्ह नाही आहे, डायरेक्ट ह्याला गॅसवरती तुम्ही पॅनमध्ये सुद्धा तंदूर करू शकतात. जे तुमच्या घरी साहित्य उपलब्ध असेल त्याच्यामध्ये हे नक्की चिकन टिक्का ट्राय करा. आता एकशे ऐंशी डिग्रीला सुरुवातीला मी पंधरा मिनटं ठेवले होते. पाच मिनटं आधी प्रीहीट करून घेणं गरजेचं आहे. आता पंधरा मिनटानंतर बघा किती छान त्याचा रंग आलेला आहे. हे ऑलमोस्ट यावेळी पूर्णपणे शिजले होते, पण तरीसुद्धा याची बाजू मी पलटून घेतली होती. एक टेबलस्पून इतकं बटर घेतलं होतं. आता मी थोडी डाईट कॉन्शियस आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं एक टेबलस्पूनमधलं सुद्धा उरून बटर लावलेलं आहे. पण समजा तुम्ही डाईट करत नसाल तर तेल, तूप किंवा बटर तुम्हाला जितकं आवडत असेल तितकं मस्त वरतून त्याला ग्रीसिंग करा. असं वरतून बटर, तेल किंवा तूप लावल्याने एक तर स्मोकी इफेक्ट येतो आणि एकदम तोंडात टाकल्या टाकल्या मेल्ट होणारे असे एकदम आपले तंदुरी चिकन तयार होतं. रेसिपी आवडली असेल तर आमच्या मराठी यूट्यूब चॅनल Khadya Jatra या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका आणि आजची रेसिपी कशी वाटली हे पण सांगा. मी फक्त वरती एक चीजचा क्यूब ग्रेट केला होता, हे फक्त प्रेझेंटेशनसाठी होतं. चीज आवडत असेल तर वरती नक्की टाका, कारण वरती गरम गरम कबाबवरती जर चीज टाकलं ना, हम्म, एकदम सुपर लागतं. तयार झालेत अप्रतिम चवीचं असं हे गार्लिक चिकन टिक्का. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. वरती थोडासा चाट मसाला भुरभुरला.